हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते एकदम वेगळ्या पद्धतीनं भोपळ्याची भाजी. त्यासाठी एक भोपळा घेतलेला आहे, वरली साल काढून घेतली आणि बारीक चिरून घेतला. त्यानंतर भोपळा धुवून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे भोपळा कवळा असेल तर त्याच्यावरली साल नाही काढलं तरी चालेल. तर त्यानंतर आता याच्यामध्ये काही मसाले घालून घेते. त्या सगळ्यात पहिलं 2 चमचे धने पावडर, 1 चमचा किचन किंग मसाला, त्यानंतर एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळदी पावडर आणि 2 चमचे बेसन घालून घेतलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. आता हे सगळं जिन्नस आहेत ना मिक्स करून घ्यायचं आहे, भोपळ्याला लावून घ्यायचे आहेत, तर जेणेकरून सगळे मसाले ना भोपळ्याला लागले पाहिजे. तर आता इथं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला ना मिक्स करून झाल्यानंतर एक 5 मिनिट असं सोडून द्यायचं आहे. आणि आता इथं मी कढई ठेवलेली आहे गरम करायला. त्यानंतर ना 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे कढईत. आता तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचे, 1 चमचा मोहरी, हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता ही चांगलं परतल्यानंतर याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ताही चांगला तळू द्यायचा आहे. आता कढीपत्ता तळल्यानंतर मी अद्रक, लसूण आणि कोथिंबीर मोठं मोठं ठेचून घेतलेलं होतं, आता ते घालून घेते. आता हे ना अद्रक लसूण चांगलं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा ना कच्चा वास जाईल, तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता हे परतून झाल्यानंतर याच्यामध्ये ना आपल्याला टाकून घ्यायचं आहे बारीक चिरलेला कांदा. तर कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा टाकून झाल्यानंतर कांदाही चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कांदा जर कच्चा राहिला ना भाजीला गुळचिटपणा येतो, त्यामुळं कांदाही चांगला परतून घ्यायचा आहे. आता कांदा चांगला परतून झाल्यानंतर याच्यात बारीक चिरलेला टमाटर टाकून घ्यायचा आहे. तर टमाटाही चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे चांगलं परतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये 1 चमचा हळद घालून घ्यायचं आहे आणि 1 चमचा धने पावडर. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे 1 चमचा घरचं काळं तिखट आहे बघा, ते टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या साठवणीतला कुठलाही मसाला टाकू शकता किंवा गरम मसाला. तर आता इथं 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि चांगलं परतून घेतलेलं आहे. तर बघू शकता आता याच्यामध्ये ना मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे, नाहीतर ना आपले मसाले जळायला लागतात. त्यामुळे थोडंसं पाणी घातलं ना छान शिजले जातात आणि आपलं टमाटंही चांगलं बारीक होतं, त्याच्यामुळं ना पाणी घालून घ्यायचं. आता पाणी घालून झाल्यानंतर उगं थोडंसं मीठ घातलेलं आहे. मसाले सगळे हे होतात, तर शिजतात, त्याच्यामुळेच लवकर शिजतात, त्याच्यामुळे मीठ टाकून घेतलं. त्यानंतर आता याच्यामध्ये जे आपण भोपळ्याला मसाला लावून ठेवला होता तो भोपळा घालून घ्यायचा आहे. आता भोपळा घालून झाल्यानंतर भोपळा चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. एक 5 मिनटं चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर आता भोपळा बघू शकता आपला चांगला परतून झालेला आहे. तर आता याच्यामध्ये ना भोपळा शिजल इतकं थोडंसं पाणी घालणार आहे. तुम्ही जर सुकी भाजी बनवत असाल तर पाणी नाही घातलं तरी चालतं, कारण की ना भोपळ्याला स्वतःचं पाणी सुटतं, त्याच्यामुळं ना नाही घातलं तरीही शिजतो. मी थोडंसं पातळ भाजी बनवणार आहे, त्यासाठी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतले. एक 10 मिनटं शिजवून घेणार आहे.
एक 10 मिनिटानंतर बघू शकता आपली भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे.